टायगर कुठं आहे? कुठे तुझी गाडी आहे? दाखव मला लवकर या. कुठे आहे तुझी गाडी?
ये ये दाखव,
तुझी गाडी कोणती आहे याच्यातली? दाखव दाखव लवकर या, ये लवकर.
दाखव, ये दाखव.
कोणती गाडी आहे तुझी? कोणती आहे? कोणती आहे? <laughs> ही तुझी गाडी आहे, ही तुझी गाडी आहे.
हा हीच आहे, ओळखतोय बरोबर.
ही बघ तुझं नाव आहे इथं. <laughs> कुठे आहे कुठे आहे कुठे आहे? इथं रस्ता नाही रे यायला. दाखव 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 लवकर दाखव. त्या बघ, त्याला दाखव, त्याला दाखव, दाखव. टायगरची गाडी बघा, सर्व फ्रेंडला दाखव. टायगर या, ही तुझी गाडी. अरे वा, तागुडीची गाडी कुठे आहे? कुठे आहे? ही माझी गाडी आहे, तुझी नाही. हा माझी आहे, माझी आहे, तुझी नाही, ही तुझी आहे, तुझी आहे. अरे वा वा वा. अरे नको आतमध्ये तोंड घालू टायगर. <laughs> वा, तोंड घालून बसलाय आतमध्ये. अरे काय ए, तुझी नाही, सुमितची आहे, सुमितची आहे. टायगर तुझी नाही. बघू बघू बघू, ही तुझी गाडी नाही आहे टायगर, ही पप्पांची आहे ना. आणि ही टायगरची गाडी. आणि दादाची कुठे आहे? लवकर इकडे ये, दाखव मला कुठं आहे, कुठं आहे. ही कोणाची आहे? ही पप्पांची आहे ना. तर हे बघा टायगरची बुलेट. हां, आणि टायगरच्या बुलेटवर टायगरचं नाव. आम्ही टायगरचं ना हे लावणार होतो, फोटो लावणार होतो, पण जागाच नाही इथं, कुठे लावणार फोटो, कसं लावणार? तर तुम्ही मला खरंच जर तुम्हाला जर असं म्हणजे सुचत असेल तर मला कृपया कमेंट करून सांगा. आम्हाला या गाडीवर टायगरचा सुद्धा फोटो लावायचा असं चेहऱ्याचा पूर्ण, तर कुठे लावावं? तर इथं फक्त सुचलं आम्हाला, तिथं फक्त नाव लिहून आणलं आहे. आणि बाकी चेहऱ्याचा फोटो कुठं लावा मला तर इथं ला वाटत होता, पण असं ते टायगरचे पप्पा बोलतात की फ्रंटला पाहिजे, असं समोरच दिसलं पाहिजे. मग कुठे लावायचं? हो इथे पण चांगलं वाटेल हो, पण छोटा येईल ना, मोठा पाहिजे असं ना. नाही तर मग ह्याच्यावर लावा ना असा, है ना.
तिथंच लावायला पाहिजे.
हे बघा इथंच लावा मला तर वाटतं. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मी विचारते, माझे फॅमिली मेंबर आहेत त्यांनी पण मला सजेस्ट करा की टायगरचा फोटो कुठे लावू या गाडीवरती, है ना बाबुडी? आणि टायगरला आज मी नेणार आहे फिरायला. टायगुडी येशील तो फिरायला? चला बघूया, वेळ मिळाला तर टायगरला घेऊन जायचं आहे. टायगरला पण बरेच दिवस झाले कुठं बाहेर नेलं नाही, आणि टायगरच्या आवडीच्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. चल बघूया आता, काम आवरते फटाफट आणि दुपारचं बघूया, है ना तागुडी? ए ए ए ए ए कुठं कुठं फिरतोय तू? जाऊ नको अंजनी, लादी पुसले, इकडे ये लादी.
आता तिकडे कुठे चाललाय पोरा? आजू दरवाजा बंद कर, नाही तर जाईल तो. मातीचे पाय सगळे घेऊन जाईल आणि तो डबल काम करल. बाबली मी चालली, बाय बाय. आला का? आला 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 आला. कोणाच्या घरात गेलेला? दादल्याच्या घरात जा. तर बघ दादल्या आहे, दादल्याच्या घरात जा. जा लवकर जा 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 जा. दादल्याचा पप्पा पण आहे आज. जा जा. ते बघ तिथं मांजर आहे, मांजर तिथं. ही बाई बाई एक मनी आणि तिकडे एक मनी आहे. <laughs> तुमच्याकडे मांजर होती घरात आहे ना, म्हणून मांजरीचा स्मेल आला त्याला, म्हणून तो आला.
पप्पाने दरवाजा लावला.
कोणाची? तुमची मांजर आहे? हा यांच्या. मग तू तिकडे कसा घुसलाय?
मांजरचा वास आला.
आहे ना मांजर मोक्षी? नाही. कोणाला बघतोय आता? काय पाहिजे तुला? मांजर पाहिजे? मी जाऊ? हे बघ मी जाते इकडं. हे नको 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 ना लादी अंजूला दरवाजा बंद कर. इकडे ये. हे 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 चल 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 अंजू दरवाजा बंद कर. अरे नको, लय माती घेऊन येईल. येऊ दे ना, डबल काम करल तुला, लावल तुला.
चल चल ये.
कशाला ये नको.
पाय पुस पाय.
हा बरं पाय पुस आता, बस घे. तुला लय मस्ती आहे अंगात, घे घे. पुसशील ना आता? हा बघ आता, आता आईच्या गावात नाही, आता <laughs> टायगरच्या गावात आहे. हा पोरानी बघ आता आहे ना.
अगे गेला डायरेक्ट खाटावर.
हा बरा चादर बदल.
अरे मला वाटलं मला वाटलं की मातीचे पाय
चांगलं सांगते अंजू, दरवाजा बंद कर, बंद कर. अंजूला लय भावाचा प्रेम उतू चाललंय बघा.
चिखल घेऊन आला भाऊ डायरेक्ट.
भावानी असं अंजूची मस्त लादी चांगली सुकवली. अंजूला डबल टिबल काम. हा घ्या.
चांगले कुटाने करून मला चांगला डबल काम करून ठेवतो. हा हा का?
हम्म गाऊन घ्या आता. त्या मोक्षीच्या घरात घुसलेला तिथं, ते शिंदे मामाच्या, आणि तिथं मांजर शोधत होता त्यांच्या घरात जाऊन.
हम्म. त्याला वास आला असेल ना मांजरीचा.
कोणाच्याही घरात डायरेक्ट जातो. सगळ्याला सगळी घरं आपलीच वाटतात त्याला, है ना? ती ज्ञानू आहे ना तिथं, ज्ञानू, त्या ज्ञानूचा त्या दिवशी तिने वास घेतला नाही तर त्याच्या पण वासाने गेला असेल तो बहुतेक तिथं.
हा. हम्म हम्म हम्म. तू ज्ञानूला बघायला गेलेलास?
हा ज्ञानूला.
ए
मग
आता
तू का नाही आली काल पेढा खायला? मी तुझ्यासाठी पेढे आणून ठेवले.
मग तू मला फोन तू फोन
तू बोलली मला पेढा नको, मला अं, मलाई सँडविच पाहिजे.
मला सांग.
मग जा ना मलाई सँडविच आणायला, मी तुला पैसे देते.
तू आण ना, तू घेऊन जा.
अरे मला नाही भेट, कुठं भेटतं?
भेटत बिकानेरला भेटत आहे.
बिकानेर कुठं आलं ते आता?
तिकडं चिराग नगर.
आता मी कशाला मराय चालले तिकडे बिकानेरला?
मग जा तू घेऊन ये.
अरे काय ग असं करते? तू माझी बहीण आहेस ना छोटी?
आई शपथ, तू बहीण कुठून आणते मला तेच.
<laughs> मग तू मला ताई बोलतेस ना?
मग तुझे पोर माझे भाव कसे काय, मी त्यांची मावशी पाहिजे मग.
हा <laughs> मावशी पाहिजे ना.
मावशी पाहिजे.
नाते उलटी सुलटी डबल टिबल नाती आहेत आपली, असू दे.
मावशी पाहिजे ना त्यांची मग.
हा उलटी सुलटी आहेत नाती.
मग
अरे माझं सगळं काम पडलं आणि मी ह्या पोराच्या मागं फिरत बसले.
त्या पोराने मला डबल कुठं नाही त्याचं काय डबल काम लावलीत ते.
हा जाऊ दे आता, वल्ला फडका घे, थोडे थोडे जिथं जिथं आहे तिथं तिथं असं हे कर. हे बघा यांनी कसं केलंय बघा, हे बघा पाय मातीचे, हे बघा असं आहे. हा एखादे कोण दुसरे असते तर म्हणले असते काय यांच्या कुत्र्याचा वैताग आहे आम्हाला. हे पण सगळीजण बोलतात हा तुमचे शेजारी खूप चांगले आहेत, हा टायगर एवढा जातो बिंदास घाणीचे पाय घेऊन, पण इथं शेजारी असून सुद्धा एवढे प्रेमळ तुमची लोक आहेत. आणि आणि अंजूचं घर खूप क्लीन आहे. कमेंट वाचली का तू? नाही वाचली? अंजूचं घर किती छान आहे, छोटं आहे पण खूप सुंदर आहे आणि खूप स्वच्छ ठेवलेलं आहे. माझे एका सबस्क्रायबर आपले रावसाहेब नवले दादा यांनी कमेंट केलेली ही.
हा हा अच्छा.
हा खूप छान आहे, खूप सुंदर आहे, अति स्वच्छ आहे, असं तसं समजलं.
बघितलं, तुझ्यामुळे फेमस होते मी.
तुझ्यामुळे फेमस झाले ही. आणि अंजूला पण ना आता हल्ली हल्ली ना अंजू जिथं जिथं जाते, अंजू आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच व्हिडिओमध्ये आहे, तर अंजू जिथे जिथे जायला लागले तिथं तिथं अंजूला आपले सबस्क्रायबर आणि फॅन्स मिळायला लागलेले आहेत. आणि टायगर अंजूचं त्या दिवशी तसंच झालं एक प्रकार. आणि रस्ते चालता चालता तिला कुठे आवाज दिला, अंजू इकडे तिकडे बघायला लागली, नंतर म्हणते तू टायगरच्या व्हिडिओमध्ये असते ना, म्हणते अरे वा वा माझ्या टायगरमुळे मी फेमस व्हायला लागली असं आहे. ठीक आहे, आता सगळे बघतात म्हटल्यावरती माणूस माणूस ओळखतं ना असं. ए ए ए बस बस, त्या मांजरीच्या मागं जाऊ नको लगेच, मोठा बघतोय हा, लगेच मांजर पकडणार आहे.
आला बघ माणूस.
हा बघा गोऱ्या आलाय, हा गोऱ्या त्याच्या मागं मागच येतो. अरे हे लोकांना वाटत मला आम्हाला का नाही घरात घेत हे, ह्यालाच का घेतात?
नाही घेणार.
तो बघ, हा बघ सांगतोय तो येडा आला बघ, येडा आला बघ, तो बघ त्यांच्या, हे बघ सगळे आले बोलवायला त्याला, त्याचे फ्रेंड.
तुम्ही माझ्या मागे लागता ना. आई शपथ.
तुम्ही याला का घेता, आम्हाला पण घ्या ना घरात.
तुम्ही मागे लागता ना माझ्या.
<laughs> कोण कोण टायगरला बांधून ठेवलं, आता तुम्ही जावा. हे बघ बांधून ठेवलं इथं आहे ना दागुली. ए येडे चल निघ तिकडं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हम्म, आला बघ, आला बघ.
त्याला बोलवाय आले, त्याला माझी भाषा समजली, कोणतरी आलंय वाटतं. हे बघा म्हणून हा कोण आलेला, कोण आलंय? ए ए नो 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 नो, सगळ्यांच्या घरात घुसू नको, टायगर मार खाणार मग. कुठं का गेला तो बघ, किती लांब गेलाय तो बघ, बघा तो किती वरती गेलाय बघा, एवढं वरती जाऊन येतो हा पोरगा. ए, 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 लगेच गल्ली मारली का? इकडे येतो का, येतो का इकडं? चल सरळ घरी, डायरेक्ट घरात चल चल. लय उंडगायला लागलाय रे उंडग्या, चल. लांब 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 भटकतोय, मला माग माग फिरवतोय, चल. आणि हा एक तुझ्या जोडीला बॉडीगार्ड हा गोऱ्या, एवढा वरवर घेऊन जात आहेत. कोण नाही चावली कुठं?